कोकण महोत्सव म्हटला की जपली जाते ती कोकणची खाद्यसंस्कृती, त्याचबरोबर कोकणातील विविध प्रोडक्ट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. अप्रतिम असं हे महोत्सव आहे, तर तुम्ही या महोत्सवाला नक्की हजेरी लावा. इथे आतमध्ये शिरतानाच महानगरपालिकेचं इमारतीचं एक स्टॅच्यू इथे केलेलं आहे. आतमध्ये गेल्यावर खूप असं प्रशस्त जागेमध्ये हे महोत्सव भरलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तसेच इथे रोज वेगवेगळ्या तऱ्हेचे सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. मग ते महिलांसाठी काहीतरी गेम्स असतात, तसंच पैठणीचे खेळ खेळले जातात. हा महोत्सव कांदिवलीला Charkop ला sector 3मध्ये आहे आणि 1 डिसेंबरपर्यंत आहे. टायमिंग आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे कोकण महोत्सवाला, जो भरला आहे Charkop कांदिवली येथे. चला तर जाऊया. हे सातेरी देवी, तिच्या आपण पाया पडूया. हे बघा, कानातले आहेत, ड्रेसेस आहेत, हे कुर्तीज आहेत लखनवी. ह्याचं काय प्राइस आहे लखनवीची? 450 प्राइस आहे याची. कलर्स आहे त्याच्यामध्ये. इथे मुखवास आहे, छान छान असे पिकल्स आहेत, लोणची. तोंडालाच असं पाणी सुटतंय बघून. कैसा किलो आहे? किलो कैसा आहे? त्यांच्याकडे सगळे हँडीक्राफ्टचे आयटम्स आहेत, लॅम्प्स वगैरे सगळे बनवलेले, हाताने बनवलेले सगळे हे. मॅम, पुरा हँडमेड आहे ना? पुरा हँडमेड आहे. तोरण आहेत वेगवेगळी लोकरीची. काय रेंज आहे ह्या तोरणाची? 200 रुपये आहे लोकरीचं तोरण. और ये क्या है? साड़ी, ड्रेस है. ओके, 200 में साडी आहे. हां, हे बघा, साडी 200 रुपयाला आहे. और ये झुंबर 100 रुपयाचं आहे बघा, मस्त दिसतं एकदम छान, बहुत प्यारा है. आणि सबसे प्यारा ये है. इसका क्या प्राइस है बड़े वाले का? हे बघा, थोडं सुरेख दिसतंय. 2000 रुपये.
थोडा बर्फ दे मला.
अच्छा. आणि इथे सगळं फिश फ्राय ठेवलं आहे याने.
पेरी पेरी 60, चीजवाला 70, 80.
60 आणि 80 रुपयाला पीस. इथे थाळी ठेवली आहे चिकनची. इथे फिश फ्राय आहे, सोलकढी 20 रुपये. त्यांच्याकडे सगळे होममेड पदार्थ आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत, मसाले आहेत. त्याचबरोबर चकल्या, सांडगे मिरची, फराळाचे पदार्थ आहेत, सरबत आहे. सुकं खोबरं. सुकं खोबरं कसं किलो ताई? 160 रुपये सुकं खोबरं किलो आहे. खाकरा पण आहे यांच्याकडे. लाल.
माझा
नाव सांगा तुमचं.
आमचं कमल करणे आहे, होममेड आहे.
अच्छा.
साताराहून आमचं चालतं. महिला माझ्या खूप कष्ट करतात. सगळं बचत गट थ्रू चालू आहे.
हो का? अच्छा.
जे सांगाल ते मसाले बनवून मिळतात आणि होममेड लाडू करंज, Home delivery.
अच्छा. होम डिलिव्हरी करता? home Delivery? अच्छा, चालेल.
नक्कीच अवश्य भेट द्या.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.
या ताईंचं एक कार्ड आहे, तर तुम्ही इथे नक्की यांना संपर्क करा. कुठे राहता बोला ना.
गणेश नगर, निलकंठ नगरमध्ये येतं, पण आम्ही Charkop देतो, कारण Charkop हा ब्रँड चांगला वाटतो लोकांना त्यामुळे.
अच्छा.
आणि सुदर्शन बंगलो 217 होममेड आहे सर्व वस्तू मी घरी हां, अवश्य अवश्य, जरूर भेट द्या.
ओके. अच्छा, म्हणजे तुमच्या तिथे येऊनही लोक ऑर्डर म्हणजे करू शकतात. ओके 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 ओके.
चहा पाणी पण मिळेल, काय टेन्शन घेऊ नका. <laughs>
100 रुपये प्लेट है, ये 80 रुपये प्लेट है, ये 100 रुपये प्लेट है, ये भी 100 है, वो भी 100 है.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. ज्वारी पापड, मिरची कोथिंबीर पापड आहे, ठेचा पापड आहेत, बाजरीचे देखील पापड आहेत.
हो हो, सगळे.
ठेचा.
प्राईस 70 रुपये.
बटाटा मिरगुंड कसं?
ते पण 70.
अच्छा. आणि हे?
ते पण 70. इकडे लाईन सगळी 70, तिकडे 50.
अच्छा, ओके. हे सर्व 70ला आहे. आणि मसाले पण आहेत का?
मसाले 120 पण 100ला देते.
अच्छा, 100ला देतात ते.
काय देऊ बेटा? काय घेतलं?
मिरची पण आहे ही.
हा, आम्ही इथे मिरगुंडा हा नाही, हे हे
हे मिरगुंड ना? हां.
पेप्सी गार्डनचं संपलं. आम्हाला रिक्षावाल्याने सांगितलं पेप्सी गार्डनचं संपलं.
काहीतरी त्याचं मला नाव नाही येत.
मग इथे Charkop.
जा दीदी.
पोहे पण आहेत, हे गावचे लाल पोहे पण आहेत.
हा, आपल्या इथे नाही एवढं काय खास.
तांदळाची कुरडई आहे,
ते आपण कुरडईचं पाकिट कितीला घेतो?
गव्हाची पण कुरडई आहे, साबुदाण्याच्या चिकोड्या आहेत. आणि हे काय आहे हो?
ती नाचणीची कुरडई.
हे नाचणीचे कुरडई आहे. सो सगळं ह्यांच्याकडे एकदम युनिक प्रोडक्ट आहे. तर तुम्ही यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या.
भोपळ्याचे पापड आहेत, बटाटा आळू पापड आहेत, तांदळाचे पापड आहेत, गाजर पापड आहेत,
अजून काय काय सांगा.
मिरची आहे, मसाले आहेत, कोकम आहे, चिंचेचे गोळे आहेत, गावचे पोहे आहेत. त्याचं काय नाव?
बोला ताई, तुमचं नाव काय?
पेनच्या नाहीत पेन. माझे मंदा भोसले, 339 313मध्ये राहते, रूम नंबर 43. आणि हा माझा व्यवसाय आहे. 2 वर्ष झाली.
तुम्ही होम डिलिव्हरी करता का?
होम डिलिव्हरी पण करते.
अच्छा, मग हे सगळं तुमचं प्रोडक्ट आहे, कुठलं आहे?
हे पेनचे.
ओके, म्हणजे पेनचे पापड आहेत हे सर्व.
पेनचे पापड आहेत.
ओके, धन्यवाद ताई.
Okay, thank you.
तुमच्याकडे पेनचं सगळं पापड मिळतील हे.
घ्या, तुम्हाला पाहिजे तर मी देते ना. बोला ना, 50.
ज्येष्ठ कार्यकर्ते किशोरजी गांधी, आमच्या ज्येष्ठ कार्यकर्ते आणि महिला उपाध्यक्ष सुवर्णाताई कांबळे यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
मस्त मालवणी मसाले आहेत.
तसेच Charkop कल्चर अँड स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुनीलजी अंकम यांचे सुद्धा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
हे सगळं मसाले आहेत.
आणि जमलेले आपण सर्व रसिक प्रेक्षकांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
हे सुधीर मसाले आहेत.
पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद. इथे आपण आवर्जून या डबल बारीच्या कार्यक्रमासाठी हजर राहिलात. आता आपल्याकडे 15 तारखेपासून सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याकडे चालू झाले.
ते बॅग्स आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, मंगळागौरीच्या स्पर्धा झाल्या, डान्सच्या स्पर्धा झाल्या, चित्रकलेच्या झाल्या. भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आता थोड्याच वेळात आपल्याकडे हा डबल बारीचा.
तेच हां, इथे अशा ज्यूटच्या बॅग्स आहेत. आणि इथे सगळं असं पूर्ण खायचे स्टॉल्स आहेत. क्रिसमस वेकेशन चालू आहे. तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर तुम्ही इथे मुलांना नक्की घेऊन या.
हे राधे टॅटू करून आहे. येथील ऑलमोस्ट सर्व स्टॉल मी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही इथे नक्की भेट द्या.
हॅलो.
व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया लवकरच अशा एका छान व्हिडिओसहित. Bye bye.